अ, माझी बहीण बहिणीचं लग्न होतं, सो ती ती जात होती तेव्हा मला ही सुचलेली एक कविता आहे. ही स्वलिखित कविता आहे.
जवळ जवळ घे म्हणा.
साध्या भोळ्या साजात सजली माझी साजिरी गोजिरी बहीण.
सेंटरला आहे म्हणून.
साध्या भोळ्या साजात सजली माझी साजिरी गोजिरी बहीण. आज आहे केळवण, उद्या होईल हळद नि परवा लग्न.
हो, हे माईक द्या. होय, हे माईक हे माईक द्या थोडं दिसलं.
घेऊन जाल भाऊजी तुम्ही तिला सोबत, पण एक शब्द द्याल तिच्यासाठीच ना?
होय, दाखव.
आणि म्हणा सुखात ठेवाल तुम्ही तिला सौभाग्यानं.
नाही, हे माईक
साध्या भोळ्या साजात
सेंटरला थांब. हम्म. हा, असं.
साध्या भोळ्या साजात सजली माझी बहीण. साज तिचा हा सौभाग्याचा नेहमीच तिला दिसेल शोभून. साज तिचा हा सौभाग्याचा नेहमीच तिला दिसेल शोभून. पण तिच्यासाठी तुम्ही नेहमीच कराल तिचं कौतुक हसून. पण तिच्याचसाठी तुम्ही नेहमीच कराल तिचंच कौतुक हसून. बहीण माझी जरी असेल हट्टी थोडीफार, पुरवाल तिचे सर्व हट्ट आणि नाते तुमचे दोघांचे नेहमीच बनवाल घट्ट. आणि नाती तुमचे दोघांचे बनवाल नेहमीच घट्ट. साध्या भोळ्या साजात सजली माझी बहीण. साध्या भोळ्या साजात सजली माझी साजिरी गोजिरी बहीण आहे. आज आहे केळवण, उद्या होईल हळद नि परवा लग्न. मग दोघेही जाल तुमच्या अंगणी जोडीनं. मग दोघेही जाल तुमच्या अंगणी जोडीनं. धन्यवाद.
यानंतरची विद्यार्थिनी आहे फौजिया टिनवाले. यानंतरची विद्यार्थिनी आहे फौजिया टिनवाले.
माझं नाव टिनवाले फौजिया सलामत, बी कॉम थर्ड इयर. कवितेचं नाव आहे आसान नहीं होती. भाई की लाडली है और बहनों के प्यार से अनजान, माँ का सपना और है पिता का अभिमान, लेकिन इन परियों की एक दायरे के बाहर उड़ान नहीं होती. जितना सोचते हैं हम लड़कियों की जिंदगी उतनी आसान नहीं होती. जितना सोचते हैं हम लड़कियों की जिंदगी उतनी आसान नहीं होती. जन्म होते ही सभी से बोझ कहते हैं. माँ हमारी हमें हर सही बात समझाने लगती है. खुद की ही जन्मी दुनिया में ये खुद ही महफूज नहीं होती. जितना सोचते हैं हम लड़कियों की जिंदगी उतनी आसान नहीं होती. जितना सोचते हैं हम लड़कियों की जिंदगी उतनी आसान नहीं होती. एक घर में बचपन और दूसरे में जीवन बिताना पड़ता है. माँ बाप भाई बहन का प्यार एक दिन में भुलाना पड़ता है और दूसरी तरफ दूसरा हाथ कई रिश्तों के लिए बढ़ाना पड़ता है. किसी एक के लिए ये अपनी पहचान खोती, किसी एक के लिए ये अपनी पहचान खोती. जितना सोचते हैं हम लड़कियों की जिंदगी उतनी आसान नहीं होती. जितना सोचते हैं हम लड़कियों की जिंदगी उतनी आसान नहीं होती.
धन्यवाद. यानंतरची विद्यार्थिनी आहे कुमारी विद्या संजय कदम.
Hello hello.
माझं नाव विद्या कदम. माझ्या कवितेचं शीर्षक आहे आपणच आपला मित्र व्हावं. नेहमीच नसतं अचूक कोणी, घड्याळ देखील चुकतं राव. नेहमीच नसतं अचूक कोणी, घड्याळ देखील चुकतं राव. जिंकलो जिंकलो म्हणता म्हणता निसटून जातो हातून डाव. जिंकलो जिंकलो म्हणता म्हणता निसटून जातो हातून डाव. पडत जातात उलटे फासे, घरासोबत फिरतात वासे. पडत जातात उलटे फासे, घरासोबत फिरतात वासे. अंधा आधाराचे हातही मग होत जातात दिसेनासे. आधाराचे हातही मग होत जातात दिसेनासे. अशा वेळी मोडू नये, अशा वेळी मोडू नये, धीर कधी सोडू नये. नशिबाच्या नावानेही उगाच गळा काढू नये. जेव्हा फोल ठरतात दावे, जेव्हा फोल ठरतात दावे, कळत नाही कोठे जावे. सगळी दारं मिटतात तेव्हा आपणच आपला मित्र व्हावे. सगळी दारं मिटतात तेव्हा आपणच आपला मित्र व्हावे. मग अचूक दिसते वाट, मग अचूक दिसते वाट, बुडण्याआधी मिळतो काठ. हसत हसत झेलता येते खडक होऊनी प्रत्येक लाट. म्हणून म्हणते फक्त एकदा, म्हणून म्हणते फक्त एकदा, केवळ इतकं जमवून पहा. आप्त सखा जीवलग यार स्वतः शोधून पहा. आप्त सखा जीवलग यार स्वतः शोधून पहा. Thank you.
धन्यवाद, खूप छान. यानंतर
हो ना,
कुमारी जान्हवी भोगे, कुमारी जान्हवी भोगे, B S C first year.
माझ्या कवितेचं नाव आहे ती. आमच्या रस्त्यातला अडथळा नात्याला लागलेला शाप आहे ती. आमच्या रस्त्यातला अडथळा नात्याला लागलेला शाप आहे ती. लख्ख पौर्णिमेचा चंद्र आमचा, पण त्याला लागलेला डाग आहे ती. आमच्या रस्त्यातला अडथळा नात्याला लागलेला शाप आहे ती. लख्ख पौर्णिमेचा चंद्र आमचा, पण त्याला लागलेला डाग आहे ती. ऊब देणाऱ्या शेकोटीचा वणवा करणारी आग आहे ती. अस्तित्व आम्ही नाकारलं तिचं, तरी आयुष्याचा भाग आहे ती. सुरेल आमच्या जीवनातला विभत्स असा राग आहे ती. जळल्या परी विस्तव आम्ही, तरी त्यावरची राख आहे ती. ती कोणी व्यक्ती नाही, तर बुरसटलेल्या विचारांच्या आत आहे ती. आमच्या प्रेमाच्या कुंपणाला तोडणारी खरी जात आहे ती, खरी जात आहे ती. Thank you.
धन्यवाद. यानंतर कुमारी सानिका स्वामी, सानिका स्वामी,
सगळं लिपस्टिक करून आलं. फोटोग्राफर.
कुमारी धनश्री गायकवाड,
हॅलो,
कुमारी धनश्री गायकवाड.
नंबर आला.
कशाला?
B S C third year.
कोणाला?
हा हा कवितेचं नाव सांग आणि मग सादर.
बरं. तर का का काय झालंय?
हा,
ओ एम बी कार्यक्रम पत्रिका तयार.
त्यापेक्षा अरुणला सांगा.
माझं नाव Dhanashree Bharat Gaikwad, B S C third year.
दोघं घ्या की मागून
तुम्ही
कवितेचं नाव आईसाठी.
या, आपण बसू.
एकदा म्हणाल स्वतःला जा विचारावा, एकदा म्हणाल स्वतःला जा विचारावा, आईसाठी आपण काय करतो याचा आढावा घ्यावा.
कामावर नाही.
आपण पहाटे उठलोय आणि आई दुपारी असं कधी घडलंय?
अरुणला करा काम सांगते हो.
आपण पहाटे उठलोय आणि आई दुपारी असं कधी घडलंय? आपण जेवायच्या आधी आईचं ताट कधी वाढलंय? आपण जेवायच्या आधी आईचं ताट कधी वाढलंय? बरं, घरी जाताना तुम्ही आईसाठी कधी काय आणता का? घरी जाताना तुम्ही आईसाठी कधी काय आणता का? बरं, तुम्ही सांगा तुमच्या स्वतःच्या आईचा फेवरेट रंग कोणता? बरं, तुम्ही सांगा तुमच्या स्वतःच्या आईचा फेवरेट रंग कोणता? देवा, आईला हवं ते मिळू दे अशी कधी प्रार्थना केली आहे का? आई करते, आपण नाही करत. आईला हवं ते मिळू दे अशी प्रार्थना कधी केली आहे का? आई करते पण आपण नाही करत. पाहिलंय का आईची शेवट ऑनलाईन कधी आली आहे? तिच्या बर्थडे पार्टीची तिच्या मैत्रिणींना कधी बोलून पार्टी दिली आहे? तिने केलेला पसारा आपण कधी आवरतो का? तरीही बाळाला कोणी बोललं तरी तिचा उगाच जीव भरून येतो.
धन्यवाद. ठीक आहे, यानंतर आणखीन कोण आहे का कविता सादर करणारे? एक सुंदर अशा प्रकारचं सुरेश भटांचे या ठिकाणी एक गझल आहे, अतिशय गाजलेलं ते एक गझल आहे. मी या ठिकाणी ते गझल सादर करणार आहे.
राऊत सर.
त्या गझलेचं नाव आहे आकाश उजळले होते. आकाश उजळले होते, इतकेच मला जाताना सरणावर कळले होते, इतकेच मला जाताना सरणावर कळले होते, मरणाने केली सुटका जगण्याने छळले होते. सुरेश भटांची अतिशय गाजलेली अशा प्रकारचे हे गझल आहे. ही दुनिया पाषाणाची, ही दुनिया पाषाणाची बोलून बदलली नाही, ही दुनिया पाषाणाची बोलून बदलली नाही, मी बहर इथे शब्दांचे नुसतेच उधळले होते, मी बहर इथे शब्दांचे नुसतेच उधळले होते. गेलेल्या आयुष्याचा मधुमासगडे विसरूया, गेलेल्या आयुष्याचा मधुमासगडे विसरूया, पाऊस कधी वाऱ्याने माघारी वळले होते, पाऊस कधी वाऱ्याने माघारी वळले होते, मरणाने केली सुटका जगण्याने छळले होते.
काय करायचं?
मी ऐकवली तेव्हाही तू माझी हीच कहाणी, मी ऐकवली तेव्हाही तुझ माझी हीच कहाणी, मी नाव तुझे तेव्हाही चुपचाप वगळले होते, मी नाव तेव्हाही तुझे चुपचाप वगळले होते.
याचेच रडू आले की जगले न मला, याचेच रडू आले की जमले न मला रडणेही, याचेच रडू आले की जमले न मला रडूही, मी रंग तुझ्या स्वप्नांचे अश्रुत मिसळले होते, मी रंग तुझ्या स्वप्नांचे अश्रुत मिसळले होते. नुसतीच तुझ्या स्मरणांची एकांती रिमझिम झाली, नुसतीच तुझ्या स्मरणांची एकांती रिमझिम झाली, नुसतेच तुझे हृदयाची मी भास कवळले होते. मरणाने केली सुटका जगण्याने छळले होते, इतकेच मला जाताना सरणावर करळले होते, मरणाने केली सुटका जगण्याने छळले होते. अतिशय सुंदर अशा प्रकारची ही सुरेश भटची गझल आहे.
मुके मुके सम्यका.
यानंतर
माझं नाव Samyaka Muke, class B S C first year. कवितेचे नाव मी तुझा निरोप घेत असताना. मी तुझा निरोप घेत असताना पावले माझी सतत अडली होती. वेद डोळ्यांचे काय घेऊन बसलीस तेव्हा तर प्रत्येक पापणी रडली होती. मी तुला निरोप देत असताना, मी तुला निरोप देत असताना मन माझे रडले होते, डोळ्यात नसलेले अश्रू काळजात भिडले होते. माझ्यासाठी अडलेली तुझी पावले एक सुख देऊन गेली. मी तुझा निरोप घेत असताना, मी तुझा निरोप घेत असताना. Thank you.
धन्यवाद. कोण आणखीन पुढं? कोण? चव्हाण निखिल आहे का? चव्हाण निखिल. यानंतर Chavan Nikhil B S C second year. यानंतर स्वामी सानिका तयार राहायचं आहे. ठीक आहे, ठीक आहे.
अ, कविताचे नाव आहे आयुष्याला द्यावे उत्तर. कविताचं नाव आहे आयुष्याला द्यावे उत्तर. असे जगावे दुनियामध्ये, असे जगावे दुनियामध्ये आव्हानाचे द्यावून उत्तर. असे जगावे दुनियामध्ये आव्हानाचे लावून उत्तर. नजर रोखुनी नजरेमध्ये, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. नको कुणाची, नको गुलामी नक्षत्रांची, नको गुलामी नक्षत्रांची भीती आंधळी ताऱ्यांची, नको गुलामी नक्षत्रांची भीती आंधळी ताऱ्यांची. आयुष्याला आयुष्याला भिडतानाही चेन करावे स्वप्नाची, आयुष्याला भिडतानाही चेन करावे स्वप्नाची. असे दांडगी इच्छा ज्याची, असे दांडगी इच्छा ज्याची, मार्ग त्याला मिळती सत्तर. असे दांडगी इच्छा ज्याची, मार्ग त्याला मिळती सत्तर. नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. पाय असावे जमिनीवरती, पाय असावे जमिनीवरती कवेत अंदर घेताना, पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना, हसू असावे ओटावरती, हसू असावे ओटावरती काळीज काढून देताना, हसू असावे ओटावरती काळीज काढून देताना. संकटासही ठणकावून सांगावे, संकटासही ठणकावून सांगावे, आला हे आला हे बेहतर. संकटासही ठणकावून सांगावे, आला हे बेहतर. नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. करून जावे असेही काही, करून जावे असेही काही दुनिये दुनियेतून या जाताना, करून जावे असेही काही दुनियेतून या जाताना, गैवर यावा जगास साऱ्या, गैवर याव्या जगास साऱ्या, निरोप शेवटचा देताना, निरोप शेवटचा देताना. सोर कठोर त्या काळाचाही, सोर कठोर त्या काळाचाही क्षणभर व्हावा कातर कातर. सोर कठोर त्या काळाचाही क्षणभर व्हावा कातर कातर. नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. धन्यवाद.
धन्यवाद. आता यानंतर एम बी बिराजदार सर यांनी या ठिकाणी एक काव्य सादर करणार आहेत.
मित्रांनो, काव्यवाचन स्पर्धेमध्ये आपण सहभाग घेतला. शिक्षण घेतल्यानंतर आपण बाहेर पडणार आहात आणि रस्त्यावर भेटल्यानंतर आपला विद्यार्थी कुठल्या दशेमध्ये आहे. कुसुमाग्रजांची कणा ही कविता आपल्याला माहित आहे. ओळखलत का सर मला, ओळखलत का सर मला, पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी. क्षणभर बसला नंतर हसला, बोलला वरती पाहून, गंगामाई पाहुणी आली, गेली घरट्यात राहून. मोकळ्या हाती जाईल कसे, मोकळ्या हाती जाईल कसे, बायको मात्र वाचली, भिंत खचले, चूज चूल विझले, होते नव्हते गेले. कारभारणीला घेऊन संगी सर आता लढतो आहे, चिखलगाळ काढतो आहे,
मुदकन्ना मॅडमच्या यानंतर एक कविता सादर होणार आहे.
चिखलगाळ काढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे. चूल विझले, भिंत खचले, होते नव्हते गेले. कारभारणीला घेऊन सर संगी आता लढतो आहे, चिखलगाळ काढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे. खिशाकडे हात जाताच खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, पैसे नकोच सर जरा परकेपणा वाटला, पैसे नकोच सर जरा परकेपणा वाटला, पैसे नकोच सर जरा परकेपणा वाटला. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा. पाठीवरती थाप देऊन फक्त लढ म्हणा, फक्त लढ म्हणा, फक्त लढ म्हणा. धन्यवाद.
धन्यवाद. यानंतर आपल्या महाविद्यालयाच्या इंग्रजी प्रमुख व कवयित्री मुदकन्ना मॅडम यांनी या ठिकाणी एक काव्य, त्यांचं स्वकाव्य, स्वरचित काव्य या ठिकाणी ते सादर करणार आहेत. तर मी मॅडमना विनंती करतो की त्यांनी एक आपली स्वरचित कविता सादर करावी.
सकाळी शिवरत्न माननीय शिवरत्न शेटे यांनी आई वडील यांच्या प्रती आपण समर्पित भाव असला पाहिजे, मग बाप कसाही असो, आपण त्यांच्या चरणी नतमस्तक झालं पाहिजे, हे त्या ठिकाणी व्यक्त केलेलं होतं. आणि कळत न कळत मी एक दोन चार दिवसापूर्वीच ही कविता लिहिली होती, तीच कविता मी आपल्यासमोर या ठिकाणी सादर करते. कवितेचं नाव आहे बाप माझा.
बाप माझा कधी बोललाच नाही, बाप माझा कधी बोललाच नाही, पांढरा सदरा मळका कधी झाला ते कळलंच नाही. पांढरा सदरा मळका कधी झाला ते कळलंच नाही. नोकर चाकरांचा घरात किती राबता, नोकर चाकरांचा घरात किती राबता, भला मोठा वाडा त्याच्या दिमतीला, भला मोठा वाडा त्याच्या दिमतीला, पण टक्क्याला तो कधी रेललाच नाही. बाप माझा कधी बोललाच नाही. दिवस उजाडलं की त्याला शेत दिसायचं, दिवस उजाडलं की त्याला शेत दिसायचं आणि मावळतीला घरी परतून यायचं, आणि मावळतीला घरी परतून यायचं. मुलं शिकतात काय हे त्यांनी कधी तपासलंच नाही. बाप माझा कधी बोललाच नाही, पांढरा सदरा मळका कधी झाला ते कळलंच नाही. कुणी काहीही म्हणा, कुणी कितीही रागे भरा, कुणी काहीही म्हणा, कुणी कितीही रागे भरा, उलटन उत्तर द्यायचं त्याला कधी जमलंच नाही. बाप माझा कधी बोललाच नाही, पांढरा सदरा मळका कधी झाला ते कळलंच नाही. होता खजिना पुढ्यात त्याच्या, होता खजिना पुढ्यात त्याच्या, होती श्रीमंती अवतीभोवती, होती श्रीमंती अवतीभोवती, पण रिकामा खिसा त्यांनी कधी भरलाच नाही. बाप माझा कधी बोललाच नाही, पांढरा सदरा मळका कधी झाला ते कळलंच नाही. पांढरा सदरा मळका कधी झाला ते कळलंच नाही. माझ्या वडिलांना हे काव्य माझं समर्पित करते. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम, खूप छान. यानंतर प्राणीशास्त्र विभाग प्रमुख बाडसर या ठिकाणी आता या या ठिकाणी कुलकर्णी सरांनी एक कविता सादर करत आहेत.
सुरेश भटांची कविता आहे, छोटीच आहे परंतु अर्थपूर्ण आहे. मी कोणाला कळलो नाही, मी कोणाला कळलो नाही, मित्र कोण शत्रू कोण गणित साधे कळले नाही. मित्र कोण शत्रू कोण गणित साधे कळले नाही. नाही भेटला कोण असा, नाही भेटला कोण असा ज्याने मला छळले नाही.
कोणी काय? सुगंध सारा वाटीत गेलो, सुगंध सारा वाटीत गेलो, मी कधी दरवळलो नाही. सुगंध सारा वाटीत गेलो, मी कधीच दरवळलो नाही. केला सामना वादळाशी, केला सामना वादळाशी, त्याच्यापासून पळलो नाही. सामोरा गेलो संकटांना, त्यांना पाहून वळलो नाही. सामोरा गेलो संकटांना, त्यांना पाहून वळलो नाही. पचवून टाकले दुःख सारे, पचवून टाकले दुःख सारे, कधीच मी हरलो नाही. आले जीवन सुखी जरी, आले जीवन सुखी जरी, कधीच मी हुरळलो नाही. खोट्यात कधी मळलो नाही, सत्याची कास कधी सोडली नाही. कुणा मी कुणाला कळलो नाही, मी कुणाला कळलो नाही. धन्यवाद.
धन्यवाद सर. यानंतर संस्कृत विभाग प्रमुख राऊत सर या ठिकाणी एक कविता सादर करत आहेत. राऊत सर.
कविता आहे, एक प्रेम कविता आहे, तू आणि मी. कवितेचं नाव आहे तू आणि मी. तुझ्या गालावरची कळी, तुझ्या गालावरची कळी आकाशातील चंद्रमा जसा, तुझ्या गालावरची कळी आकाशातील चंद्रमा जसा, आठवण येई त्या दिवसाची, आठवण येई त्या दिवसाची, प्रिय मी विसरू कसा, प्रिय मी विसरू कसा. तुझे रूप शीतल चांदणे, तुझे रूप शीतल चांदणे, ना नाक जणू चाफे कळी, किती वेळ लावते माझ्या जीवाला, किती वेळ लावते माझ्या जीवाला, तुझ्या गालावरची कळी, तुझ्या गालावरची कळी. तुझी माझी भेट घडताना, तुझी माझी भेट घडताना पाऊस मस्त होता पडत, तुझी माझी भेट घडताना पाऊस मस्त होता पडत, तुझ्या गालावरच्या कळीला पाहून तोही होता हसत, पाहून तोही होता हसत. गोऱ्या तुझ्या गालावरती, गोऱ्या तुझ्या गालावरती, बटा तुझे सखे रुळती, चंद्रकोर शोभे माथ्यावरती, तू भासे सौंदर्याची मूर्ती, तू भासे सौंदर्याची मूर्ती. कसे सांगू गुपित मनाचे, कसे सांगू गुपित मनाचे, सांगना मनातील साजने, सांगना मनातील साजने, आठवते आजही मज, आठवते आजही मज, तुझे गालात गोड लाजणे, तुझे गालात गोड लाजणे.
वेडावला जीव माझा, वेडावला जीव माझा, होतो मी तुझाच सर्वथा. वेडावला जीव माझा, होतो मी तुझाच सर्वथा. तरी न कळली तुला, तरी न कळली तुला माझ्या मनाची व्यथा, माझ्या मनाची व्यथा. धन्यवाद.
विद्यार्थ्यांना सूचना आहे, मुला मुलींना, यानंतर वरती सभागृहामध्ये रांगोळी स्पर्धा आहे. रांगोळी स्पर्धेसाठी विद्यार्थ्यांनी सभागृहामध्ये वरती सभागृहामध्ये उपस्थित राहावे. सर्व विद्यार्थ्यांना.